नमस्कार मंडळी, मराठी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून एक असा भन्नाट पदार्थ आपण बनवणार आहोत की जो लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. बऱ्याचदा आपल्याकडे चपातीही शिल्लक राहते किंवा मग ती उरते. मग अशा वेळेला आपल्याला सुचत नाही की म्हणजे याचं आता काय करावं, खायला तर कोणीच मागत नाही. तर अशा वेळेस शिल्लक राहिलेल्या चपातीचा जर आपण असा भन्नाट पदार्थ जर बनवला तर सगळेच जण आवडीने खातील. तर आजची रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एका पातेल्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे पिठाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो की आपल्याकडे चपाती किती शिल्लक आहे त्यानुसार ते. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ इथे मी घातलेलं आहे. आता पीठ घातल्यानंतर इथे मी थोडीशी तीळ घातलेली आहेत. तर 1 ते 1.5 चमचा आपल्याला इथे तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यानंतर यामध्ये थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि लाल तिखट घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर तिखटाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. जर आपण हे लहान मुलांसाठी बनवत असू तर आपण तिखटाचं प्रमाण हे कमीच घालायचं आहे. तर आता इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. बारीक कट केलेली आपण इथे कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर याला चांगलं असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले मिक्स झाले की यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना इथे थोडं थोडंच घालायचं आहे. जर आपण एकदम पाणी घातलं तर याचं बॅटर आहे तर ते पातळ होईल आणि आपल्या चपातीला ते लागणार नाही. त्यामुळे आपल्याला हे थोडं थोडं घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे थोडं थोडं पाणी घातलेलं आहे आणि तुम्हाला मी कन्सिस्टन्सीसुद्धा दाखवत आहे. तर हे पहा, आपल्याला एवढं असं घट्ट पीठ लागणार आहे, जास्त पण पातळ नाही करायचे. अशा पद्धतीने आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि आता एक एक पोळीला आपण हे पीठ लावून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पीठ हे पोळीवरती या चपातीवरती आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. जास्त पण घट्ट असं ठेवायचं नाही आहे, मीडियममध्येच आपल्याला ठेवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पातळ पातळ हे सगळीकडे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा, घट्ट असा रोल आपण याचा बनवून घेणार आहोत. तर मी इथे सगळ्या पोळ्यांचा अशा पद्धतीने रोल बनवून घेतलेला आहे. तर आता आपण याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी चाळणी ठेवलेली आहे, खाली पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि वरती त्यामध्ये चाळणी ठेवलेली आहे. तर आता आपण याला 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. तर हे पहा, 10 मिनिटं झालेली आहेत. तर आपल्या ह्या पोळ्या वाफवून झालेल्या आहेत, चपात्या तुम्ही पाहू शकता. आता वाफवून झाल्यानंतर छोटे छोटे असे याचे पीस करून घ्यायचे आहेत, याला कट करून घ्यायचं आहे आणि थंड झालं की आपण याला तळून घेणार आहोत. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. छान असं कडकडीत तेल गरम करायचं आहे आपल्याला. आणि ज्या वाफवून घेतलेल्या पोळ्या होत्या, चपात्या होत्या, त्या आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याला तळून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम जास्त ठेवायची आहे आणि तेल एकदा छान असं तापलं की मग कडकडीत गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती छान असं याला तळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी परत एकदा याला अलटीपलटी करायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याला आपण पलटून घेणार आहोत आणि छान असं या चपात्यांच्या रोलला तळून घ्यायचं आहे. तर शिल्लक राहिलेल्या पोळ्यांचा किंवा चपातीचा जर आपण असा पदार्थ मुलांना बनवून दिला तर मुले नक्कीच आवडीने खातील. मुलेच काय तर घरातली सगळीच मंडळी आवडीने खातील आणि वेगळं काहीतरी आपण बनवलं आहे असं त्यांना वाटेल. तर हे पहा, छान असा रंगसुद्धा आलेला आहे. अगदी खुसखुशीत आणि खमंग असा हा पदार्थ बनवून तयार होतो. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. आणि तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा मग कुठल्या शहरातून पाहतायत हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका, जेणेकरून मलासुद्धा तुमचे धन्यवाद करता येतील. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन तुमच्याच आवडत्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.